काय नाही, गेली 4 दिवस झालं राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन काम विदर्भात वाढवावं. जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, युवक, शेतकरी, कामगार, काही बुद्धिजीवी लोक यांच्या सर्वांचा त्यांचा जायजा घेण्यासाठी, काही तुमच्यासारखे बुद्धिजीवी पत्रकार असतात, तुमच्याकडून काही माहिती मिळतात, अशा साऱ्याचा अभ्यास करून राष्ट्रीय समाज पक्ष विदर्भात कसा पाय धरल, बेस धरल, यासाठी आजचा दौरा आहे आमचा.
काय?
आम्ही स्वतंत्र आज सध्याला तर 500 पैकी 400 जागा तरी जवळजवळ आम्ही लढायचं प्लॅनिंग केलेलं आहे. देशामध्ये 17 राज्यामध्ये या पक्षाचं पाळंमुळं चाललेले आहेत आणि त्या दृष्टीनं आमचं काम चालू आहे. Maharashtra तल्या 48 48 जागा राष्ट्रीय समाज पक्ष लढवण्याच्या तयारीत आहे.
मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, काय कसं पाहता?
चांगलं झालं, त्यांना मराठ्यांना ओबीसीला धक्का न लावता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, त्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्ष त्यांचं अभिनंदन करेल. ओबीसीला गरीब समाजाला धक्का न लावता त्यांनी स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि Maharashtra लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही, पण घटनात्मक तरतूद आहे का एखाद्या समाजातून आपण घेणं, ह्याचा अभ्यास झाला पाहिजे.
आज जरांगे आज.
आज त्यांच्यापरीनं ते लोकशाहीत ते फ्री आहेत, ते काहीही करू शकतात ना, त्याबद्दल नाही. परंतु आज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही हीच आमची मूळ मागणी होती, त्यात आम्ही यशस्वी आहे. चलो.